sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जरांगे माझे स्वागत करत असेल तर मी त्याला धन्यवाद देतो. मी लवकरच मराठवाड्यात जाणार आहे. अधिवेशन संपलं की लगेच मराठवाड्यात जाणार. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मराठवाड्यात सलोखा निर्माण व्हावा व गेल्या दहा वर्षात भाजपाने केंद्रात व राज्यात जी विकासकामे केली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मराठवाड्यात जाणार, असा पुनरुच्चार असा पुनरुच्चार खासदार NarayanRane यांनी कणकवली येथे बोलताना केला.
मी तुम्हाला सांगितलं ना, स्वागत आहे, मी त्याला धन्यवाद देईन आणि मी लवकरच जाणार. हे माझं अधिवेशन हे संपलं का मी मराठवाड्यात जाणार. भारतीय जनता पक्षाच्या वतीने मराठवाड्यात सलोखा निर्माण व्हावा आणि गेल्या दहा वर्षात केंद्र सरकार आणि आमच्या ह्या अडीच वर्षात राज्य सरकारने जी कामं केली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मराठवाड्यात जाणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.